आदी अंत न जयाशी शिवतत्व शाश्वत जाणशी उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले. मित्रांनो, कुणी आज राजकीय स्वार्थ साधण्याकरता दसरा मेळावे भरवत आहेत, कुणी व्यक्तिगत स्वार्थ किंवा शक्ती प्रदर्शन करण्याकरिता दसरा मेळावे भरवत आहेत, परंतु नारायणगडचा जो दसरा मेळावा होणार आहे तो केवळ शुद्ध पारंपरिक आणि जो नारायणगडच्या परंपरेमध्ये चालत आलेला आहे तोच धार्मिक उत्सव असणार आहे. यामध्ये कसलाही राजकीय हेतू किंवा राजकीय भाष्य या दसरा मेळाव्यामधनं होणार नाही. या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक जो येणार आहे तो केवळ आणि केवळ नगद नारायण महाराजांचा भक्त आणि नगद नारायण महाराजाचा आशीर्वाद प्राप्त करण्याकरिता तो या शुभ मुहूर्तावर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या या दसरा मेळाव्याला तो येणार आहे. तो नगद नारायण महाराजांचा आशीर्वाद मिळवण्याकरता येणार आहे. मित्रांनो, ही जी काही नारायणगडच्या दसरा मेळाव्याची जी परंपरा आहे ती महात्मा नगद नारायण महाराज यांच्यापासून चालू झालेली आहे. जरी तिला आज मराठा आरक्षण ज्या लढ्याचे जे काही योद्धा म्हणून काम केलेले मनोज जरांगे पाटील या मेळाव्याचं, दसरा मेळाव्याचं जरी ने त्या ठिकाणी येत असतील, त्यांची प्रमुख उपस्थिती असेल, तरी ते सुद्धा नारायणगडच्या परंपरेला कुठे छेद जाईल असं वक्तव्य ते देणार नाही आहेत. कारण याची ग्वाही स्पष्टपणे त्यांनी दिलेली आहे की नारायणगडवरनं कोणतंही राजकीय भाष्य केलं जाणार नाही, म्हणून हा मेळावा मनोज जरांगे पाटील यांची जरी उपस्थिती असली तरी याला कुठेही जातीयतेची, धर्माची किनार नसणार आहे. महात्मा नगद नारायण महाराजांपासून झालेला चालू झालेला हा दसरा उत्सव, महात्मा नगद नारायण महाराज म्हणजे तीर्थक्षेत्र नारायणगडचे प्रथम महंत, पहिले ऋषी यांचा जन्म दक्षिणेची गंगा पापनाशिनी गोदावरीच्या काठावरती पवित्र धाम असलेले सुरळेगाव या ठिकाणी झालेला आहे. आणि तिथनं लहानपणापासूनच त्यागाची आणि अध्यात्माची जी काही जी जन्मजात असल्यामुळे त्यांच्या अंगामध्ये असल्यामुळे हे जे नगद नारायण महाराज आहेत त्यांनी घर, प्रपंच आणि संसाराचा त्याग केलेला आहे आणि अध्यात्माची वाट धरलेली आहे. नारायणगडचे जे काही नारायणगड त्यांना पंढरपूरला जात असताना हा नारायणगडचा डोंगर वाटेत लागलेला असतो आणि या ठिकाणी हे जे स्थान आहे, आता जे तीर्थक्षेत्र नारायणगड म्हणून प्रसिद्धीला पावलेलं ते स्थान म्हणजे कोणतं स्थान आहे, तर हे स्वयंभू निळकंठाचं स्थान आहे, सिद्ध ऋषींची तपोभूमी आहे. आणि निळकंठ स्वयंभू म्हणजे काय, तर प्रत्येक तपाला म्हणजे बारा वर्षाला या ठिकाणी एक महादेवाची पिंड तयार होते.
म्हणून महात्मा नगद नारायण महाराजांनी हे स्थान ऋषीमुनींच्या तपश्चर्येनं पावन झालेलं पवित्र स्थान आपली तपोभूमी आणि कर्मभूमी म्हणून निवडलेली आहे. आणि महात्मा नगद नारायण महाराजांपासून चालू झालेली ही परंपरा ती आजता एक म्हणजे महंत मठाधिपती शिवाजी महाराजापर्यंत चालू झालेली आहे, चालू राहिलेली आहे. आणि आजही जे महंत मठाधिपती प्रेममूर्ती करुणानिधी शिवाजी महाराज आहेत, ही नगद नारायण महाराजांचा वारसा आणि परंपरा अतिशय खंबीरपणे आणि सक्षमपणे कार्यक्षमपणे चालवत आहेत. मित्र हो, महात्मा नगद नारायण महाराज यांच्यानंतर जे या गादीवर आले, नारायणगडची जी गादी परंपरा चालू झालेली आहे, त्यांच्या त्या गादी परंपरेच्या महंतांची थोडक्यात ओळख करून घेऊया. महंत नगद नारायण महाराज पहिले पुरुष नारायणगडचे आणि दुसरे त्यांचे परमशिष्य असलेले महादेव महाराज पहिले, मग तिसरे महंत म्हणून दादा महाराज, चौथे या नारायणगडचे महंत जे होते ते गोविंद महाराज शिंदे म्हणून ते महंत म्हणून आले. आणि गोविंद महाराज यांच्यानंतर नरसू महाराज हे गादीवर आले आणि नरसू महाराज यांच्यानंतर माणिक महाराज हे महादेव महाराज दुसरे गादीवर आले आणि माणिक हे महादेव महाराज दुसरे यांच्यानंतर माणिक महाराज आणि या माणिक महाराजांच्याच हाताखाली किंवा त्यांच्या सानिध्यामध्ये जे भग भगवान जे नाव दिलेलं आहे त्या महापुरुष आबाजी, आबाजी त्यांचं नाव होतं, पण भग म्हणजे भग्न करणे, ज्यानं राग द्वेष मोह लोभाचा भग्न केलेलं आहे ते भगवान हे नाव ह्या माणिक महाराजांनी दिलेले भगवान बाबा म्हणजे याच माणिक महाराजांचे शिष्य. आणि जो काही इथे संघर्ष झाला गादीवरनं आणि मग नंतर परंतु हे भगवान बाबा मग धम्मेगडाची स्थापना केलेली आहे त्यांनी, परंतु भगवान बाबाची जन्मभूमी जरी सावरगाव असलं तरी कर्मभूमी आणि तपोभूमी म्हणजे दीर्घकाळ समाजाला दिशा देण्याचं, जात पात विरहित म्हणजे जी काही नगद नारायण महाराजांची परंपरा चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या भगवान बाबांनी या ठिकाणाहून केलेलं आहे. जरीही धर्म जे जातद्रोही जातद्वेषी लोक काही असतील, परंतु संतांना त्यांची जात नसते, त्यांचा धर्म फक्त मानवीयतेचा धर्म असतो संतांचा. मग जे गादीवर आले माणिक महाराजांच्या नंतर ते म्हणजे <clears throat> हे महादेव महाराज तिसरे, महादेव महाराज तिसरे यांच्यानंतर आत्ताचे जे महंत आहेत प्रेममूर्ती करुणानिधी शिवाजी महाराज, आणि हे आजचे जे महाराज आहेत त्यांच्या या कार्यकाळामध्ये आजचा हा दसरा मेळावा जो नगद नारायण महाराजांपासून चालू झालेला आहे.
त्याला माणिक महाराजांच्या काळापर्यंत एक चांगलं स्वरूप होतं. आणि मग भगवान बाबांनी भगवान बाबांना सुद्धा जी दीक्षा दिली माणिक महाराजांनी ती याच मुहूर्तावर दिलेली आहे. आणि मग हा जो सोहळा होत असतो, जो दसऱ्याचा उत्सव आहे, दसरा कशासाठी आहे, तर दसरा हा म्हणजे की असत्यावर सत्यानं मिळवलेला विजय आहे, असुरावर मिळवलेला, देवानं सुरांनी असुरावर मिळवलेला विजय आहे, किंवा महिषासुराचा दुर्गा मातेनं वध केला या दिवशी, म्हणून या दिवसाला महत्व आहे. ईशान्येच्या दिशेनं आपण सीमोल्लंघन करावं, तिथे अपराजिततेचा मंत्र जपावा आणि आपण आता विजयाची संकल्प घेऊन मग नंतर घरी परतावं, असा हा जो सोहळा असतो दसरा सोहळा, तो दसरा सोहळा म्हणजे नारायणगडच्या इतिहासात दीक्षा देण्याचा मुहूर्त आहे. कारण त्या दिवशी होम हवन आणि दीक्षा दिली जाते. नगद नारायण महाराजांचं शिष्यत्व म्हणजे अभिमानानं सांगितलं जातं. आजही गावखेड्यामध्ये, परिसरामध्ये, पंचक्रोशीमध्ये, महाराष्ट्रामध्ये आजही नारायणगडचे आम्ही शिष्य आहोत, गुरु घराणं आमचं नारायणगड आहे हे सांगण्या अभिमानानं सांगितलं जातं. आणि तो दिवस म्हणजे हा दसरा मेळावा आहे. जरी हा दसरा मेळावा जरी आज नावारूपाला आलेला सारखा वाटत असेल आपल्याला सामाजिक माध्यमातनं, प्रसार माध्यमामधनं, आणि विशेष म्हणजे जरांगे पाटील उपस्थित राहत आहेत, तरी शिवाजी महाराजच्या माध्यमातून शिवाजी महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जरी हा मेळावा जरांगे पाटील येत असतील तरीही नारायणगडची परंपरा कुठेही खंडित होणार नाहीये. तिथे सर्वांनी म्हणजे अक्षरशः मुस्लिम समाज बैठका घेतोय, दलित समाजाची तयारी चालू आहे, सर्व समाज अठरा पगड जाती सर्व गुण्या गोविंदानं पारंपरिक दसरा मेळावा नगद नारायण महाराजांच्या भक्तिप्राप्तीसाठी आणि आशीर्वाद मिळवण्याकरिता या शुभ मुहूर्तावर दसरा मेळाव्याच्या निमित्तानं नारायणगडवर येणार आहे. आणि सर्वांना पुन्हा नव्यानं गुण्या गोविंदानं वागण्याची सद्बुद्धी नगद नारायण महाराज आपल्याला नक्कीच देणार आहे. धन्यवाद. नगद नारायण महाराज की जय.